निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. संगमनेर तालुक्यात खळबळ उडून देणारी बातमी समोर येते. संगमनेर तालुक्यातील निमगाव बुद्रुक ग्रामपंचायतमध्ये मोठा भ्रष्टाचार, सरपंच व सदस्यांनी ग्रामपंचायतला कुलूप लावलेत. संगमनेर तालुक्यातील निमगाव बुद्रुक ग्रामपंचायतमध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचं समोर आलंय. निमगाव बुद्रुक ग्रामपंचायतमध्ये लाखोंचा भ्रष्टाचार झाल्याची बातमी समोर येते. यावर संगमनेर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांनी निमगाव बुद्रुक ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी यांना दिलेल्या पत्रात खुलासा देण्याची सूचना केली आहे. यावेळी संगमनेर गटविकास अधिकारी यांनी चौकशी समिती नेमली असून त्यांनी आज निमगाव बुद्रुक येथे जाऊन ग्रामपंचायतची चौकशी केली आहे. या सर्व घटनेमुळं संगमनेर तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. चौकशी समितीने काय तपास केला याची माहिती मिळू शकली नाहीये. तरी संगमनेर गटविकास अधिकारी काय माहिती देतात हे बघणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. Rajsatta news bureau, Sangamner.